Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आदिवासी पारधी समाजाचे बोंबाबोंब आंदोलन. बेलवंडी ग्रामपंचायतीचा ठराव झाल्याप्रमाणे आदिवासी पारधी समाजासाठी सांस्कृतिक भवन उभारण्यासाठी जागा देण्याची मागणी. आदिवासी पारधी संघटनेच्या वतीने अनेक वर्षांपासून मौजे बेलवंडी, तालुका श्रीगोंदा येथील गट नंबर चारशे एक्कावन्न हे क्षेत्र महाराष्ट्र शासनाच्या नावावर असून या जागेवर आदिवासी पारधी समाजासाठी सांस्कृतिक भवन उभारण्याची मागणी केली होती व या मागणीवर तत्कालीन सरपंचांनी ठराव देखील मंजूर केला होता. सदर जागेवर काही स्थानिक गावगुंड लोकांनी अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केला आहे. आज गुरुवारी अहमदनगरमध्ये आदिवासी पारधी समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन पारधी समाजाचे ज्येष्ठ नेते राजेंद्र काळे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी पारधी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अजित भोसले, आदिवासी समाज विकास संस्थेचे अध्यक्ष राहुल भोसले, रामसिंग भोसले, धीरज भोसले, स्वप्नील पवार, काका काळे, सुकील चव्हाण, सरपंच अविनाश चव्हाण, आसाराम काळे, सपना भोसले, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव योगेश साठे आदींसह पारधी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
गुंड लोगों की दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। गुंड लोगों की दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी। सरपंचाच्या नावाने रे पारधी बिल चोर नाही। सरकार म्हणते देणार नाही। बेलवंडी ग्रामपंचायतीच्या नावाने रे। जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आदिवासी पारधी समाज संघटनेच्या वतीनं बेलोंडी येथील शासकीय जमीन हे चारशे एक्कावन्न गट नंबर हा आदिवासी पारधी समाजाला या अगोदर ग्रामपंचायतीने ठराव करून पारधी समाजाला दे म्हणजे एक सांस्कृतिक भवन बांधण्यासाठी देण्याचं नियोजित केलेलं होतं. तसा ठराव आम्हाला देण्यात आलेला आहे. आम्हाला आमच्या पारधी समाजाच्या नावावर जमीन नको आहे, परंतु आम्ही ती जमीन जी आहे ती शासनाच्या आदिवासी प्रकल्प कार्यालयाच्या नावावर करून त्या ठिकाणी एक पारधी समाजाला बैठक घेण्यासाठी, विचारविनिमय करण्यासाठी, त्यांच्या मुलांना एक त्याच्यामध्ये वातावरण ही माणसात कशी येतील यासाठी वातावरण निर्मिती करण्यासाठी आम्ही हे सगळं केलेलं आहे. त्या ठिकाणी विवाह झाले पाहिजे, त्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम झाला पाहिजे, स्पर्धा घेण्यासाठी हे पारधी समाजाच्या मुलांना भावी पिढीसाठी एक जागा उपलब्ध व्हावी या दृष्टिकोनातून आदिवासी प्रकल्प कार्यालयाने त्या जागेची मागणी करण्यात आली. त्याच्यासाठी आम्ही बेलोंडी ग्रामपंचायती या अगोदरचे सरपंच आणि त्यांची बॉडी ही बेलोंडी ग्रामपंचायती त्यावेळेस देण्यात आली आणि त्यांनी ती जागा ही ठराव करून देण्यात आलेली आहे. तसा ठराव आमच्याकडे अवेलेबल आहे आणि आज रोजी आम्ही हे आत्मदहनाचा जो विषय घेतला होता त्याच्या पाठीमागं आम्ही अनेक आंदोलन केली आणि आता आम्ही हे आंदोलन आम्हाला कलेक्टर साहेबांनी लेखी पत्र दिलेलं आहे की आम्ही ही कुठेही आदिवासी प्रकल्पाला जागा दिल्यानंतर दुसऱ्याला आम्ही कोणताही प्रकल्प होऊ देणार नाही. तसेच बी डी ओने पण आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे सर्व शासकीय पातळीवर पोलीस यंत्रणेने सुद्धा मदत करून आम्हाला वेळोवेळी त्याच्यामध्ये आम्हाला मदत केलेली आहे. त्यांचं म-, आम्हाला जी शासनाला जमीन दिली ती शासनाची जमीन ही कलेक्टरच्या अंतर्गत आहे. जिल्हाधिकारी साहेब जे काही निर्णय घेतील ते मान्य आहे आणि जिल्हाधिकारी साहेबांनी फोन करून, अ, शिवंना आणि बी डी ओंना, तहसीलदार साहेबांना, एस पी साहेबांना स्वतः बोललेले आहेत आणि त्या पद्धतीने पहिला जे ठराव झाला ही जमीन आदिवासी पारधी समाजाला देणार आहेत आणि ती जमीन कायमस्वरूपी एक सांस्कृतिक भवनाला या ठिकाणी देण्याचं नियोजित ठरलं.
ता तालुका श्रीगोंदा जे गट नंबर शासकीय जागा आहे ती महाराष्ट्र शासनाची असून बेलवंडी ग्रामपंचायतीने तिथे एक प्लास्टिक प्रकल्प उभा केला होता, पण कलेक्टर साहेबांना एक मेसेज टाकून कलेक्टर साहेबांनी त्यात तात्काळ रिप्लाय देऊन एस पी साहेबांना आदेश देऊन तो रोखलेला आहे. तरी मी कलेक्टर साहेबांचा धन्यवाद मानतो. जर तिथे जर प्लास्टिक प्रकल्प झाला तर मी पुढील एक दिशा ठरवून आम्ही महसूल मंत्र्याच्या दारात बोंबाबोंब आंदोलन करणार आहोत.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.